श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. ब्रह्मांड नायक स्वामी नेमके कसे आहे पहा. अशक्य ही शक्य करणाऱ्या स्वामी समर्थांचे खरे स्वरूप हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. चला तर हे बघण्याआधी आपण बघूया एक छोटासा इंट्रो.
ही शक्य स्वामी.
श्री स्वामी समर्थ असा नामोच्चार केला तरी एक विश्वास, चैतन्य आणि आनंद मिळतो असा अनेकांचा अनुभव आहे. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराजांची कोट्यावधी घरामध्ये नित्यनियमाने पूजा, नामस्मरण केले जाते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या स्वामी समर्थांच्या आश्वासक मंत्राचा अनेकांना अनुभव आल्याचे म्हटले जाते. अनेक भाविक तसा अनुभव बोलून दाखवतात. हजारो भाविक न चुकता दर गुरुवारी स्वामींचे दर्शन घेतात. कोणी अक्कलकोटला जातो तर कोणी स्वामी मठात जातो. अनेक विविध ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे मठ आहेत. या स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात. स्वामी समर्थ महाराजांसमोर नतमस्तक होतात. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी भाविकांची श्रद्धा आहे. ब्रह्मांड नायक असणाऱ्या स्वामी समर्थ महाराज नेमके कसे आहेत, स्वामी महाराजांचे खरे स्वरूप कसे आहेत याबाबत काही ठिकाणी माहिती आढळून येते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा अचल, अढळ आणि अखंड आत्मविश्वास देणारे स्वामी महाराज आहेत. भाविकांच्या हाकेला धावून जात अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू, स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व स्वरूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिला स्वर अंक अ कार म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट आहेत. स्वामींचं सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम, सुखरूप श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. ते सर्व साक्षी आहेत. स्वामींचं सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहेत. स्वामींचं सर्व जीवनातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. स्वामी निरालंबासनी आहेत, म्हणजेच त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे उदयास्ता पलीकडेच आहेत. ते सर्व विश्वाला व्यापून दशांगुळे उरलेले आहेत. स्वामी सर्व जीवाचे सदृ आहेत. स्वामी अंतसाक्षी, प्रत्येकाच्या हृदयात असणारा व अनंत परमात्मा आहेत.
स्वामी अमुख्य आहेत. स्वामी म्हणजे होणाऱ्या गोष्टींचे कर्तेपणे ते स्वतः पलीकडे घेत नाही. ते निर्मोही, निरहंकारी, स्तुती मौनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे, मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण पूजा करा किंवा करू नका, मी आहेच. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतातच. त्यांच्या पापवृत्तीवर व संकटांवर ते रागावतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणणारा त्याला मोक्षप्राप्ती घडवतात. त्यांचा परमेश आहेत. स्वामी स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर स्वामी अतींद्रिय स्मृतगामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी अहभावनीय प्रसन्न आत्मा भाव असे आहेत. स्वामी त्रिलोकाश्रय म्हणजे स्वर्ग, पृथ्वी व पाताळ यांचे आधार व आश्रय आहेत. स्वामी आत्मसंभव आत्मतत्वातूनच व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्ती रूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहर, जन्म, जरा, मरण या अवस्थातील यातना आणि अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक ताप हरण करणारे, भक्त कामकल्पद्रुम भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटापासून वाचवणारे आहेत. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख, समाधान केवळ स्वामी अत्युच्च कोटींची शक्ती आहे. स्वामींचा क्रोध व सर्व विश्वाला परवडणारा नाही, पण म्हणून हे सर्वसामान्य जीवांवर रागवत नाहीत. सर्व विश्वच आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे. जरी कोप झाल्यास सर्व विश्वाचाच संहार होईल, म्हणून स्वामी अपराधांना क्षमा करतात. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी भावविनिर्गत आहेत, म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत. चित आणि दिग हेच त्यांचे वस्त्र आहे. असे विराट रूपी ते चिन्मय चैतन्य रूप आहेत. स्वामींची कृपा उदंड व त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी त्रिकालबाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत, म्हणजे मायास्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वाधिसिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कामे कर्मे स्वामीच करतात. उत्पत्ती, सिद्धी, लय स्वामी कृतागम म्हणजेच वेद निर्माण करणारे आहेत व श्रुती, श्रवण, स्मृती, स्मरण यांनी उपासनेस योग्य अशी विभूती आहेत. कथित आहेत. स्वामी चतुरात्मा आहेत, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश व माया अशा चार स्वरूपात वावरणारे, मन, चित्त, बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्यशुद्ध मंगल असे सूक्ष्मरूपी चारुलिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहेत. म्हणून स्वामींनी भक्तांना म्हणून स्वतःचे प्रतीक म्हणून स्वामींनी भक्तांना आत्मलिंग भेट दिले. स्वामी दी बुद्धी पती श्री लक्ष्मी पती पृथ्वीपती व यक्षपती व देवाधिपती सर्व देवतांचे देव व सरकारांचे सरकार आहेत. त्यांच्यापुढे कोणाचीही सत्ता नाही. स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रगट होते, म्हणून स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही असे म्हटले जाते. असे स्वामींचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.